नमस्कार, मी ज्योती, ज्योति's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे चमचमीत सांडग्यांची रस्सा भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी इथे मी एक वाटी सांडगे घेतलेले आहेत. हे मिश्र डाळींचे सांडगे आहेत. काही ठिकाणी याला मूग वडेसुद्धा म्हणतात. त्यानंतर मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, वाटीभर किसलेलं खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर, पांढरे तीळ आणि कढीपत्ता. त्यानंतर फोडणीसाठी मोहरी, जिरे, धणे पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये अंदाजे 2-3 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये सांडगे घालून सांडगे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. सांडगे भाजल्यामुळे आमटीला खूप छान चव येते. जसजसे सांडगे भाजले जातील ना तसतसं खूप छान वास येतो. खमंग सांडगे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात लालसर आपले सांडगे भाजून झालेले आहेत. आणि सांडगे भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. सांडगे भाजून झाल्यानंतर राहिलेल्या त्याच तेलामध्ये एक चमचा जिरे घातलं आणि जिरे छान तडतडून द्यायचं आहे. जिरे तडतडलं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, लसूण, आलं, पांढरे तीळ आणि किसलेलं खोबरं घालून हे सगळं छान भाजून घ्यायचं आहे. तर मी फक्त जिरे छान तडतडले होते, त्याच्यानंतर बाकीचं कांदा, आलं, लसूण आणि खोबरं सगळं एकत्रच टाकलं, म्हणजे सगळं एकसाथ छान भाजलं जाईल. सगळं भाजून आपल्याला लालसर रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान आपला मसाला हा भाजलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थंड करून आपल्याला याचं एक वाटण बनवून घ्यायचं आहे. भाजून घेतलेला हा मसाला थंड होईपर्यंत आपण सांडगे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही सांडगे डायरेक्ट भाजीमध्ये सुद्धा शिजवू शकता, पण ज्यावेळेस जास्त घाई असते त्यावेळेस एका पातेल्यामध्ये ग्लासभर पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये भाजलेले सांडगे घालून 2च मिनटे उकळी काढायची, म्हणजे आमटीमध्ये सांडगे लगेच शिजले जातील. तर तुम्ही बघू शकता एक छान उकळी आलेली आहे. एक उकळी आल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आणि बाजूला ठेवून द्यायचं. सांडगे शिजत होते तोपर्यंत माझं वाटणही तयार झालं होतं. कढईमध्ये 2-3 चमचे तेल घातलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग आणि जिरे टाकले. कढीपत्ता घालायचा आणि छान तडतडलं की त्याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं कांदा, लसूण, आलं, तीळ आणि खोबऱ्याचं वाटण घालायचं आणि हे वाटण घालून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. मग एकदा मिक्स करून झालं की आपण याच्यामध्ये पावडर मसाले घालणार आहोत.
यामध्ये हळद, गरम मसाला, धने पावडर आणि घरगुती साठवणीचा कांदा लसूण मसाला 1.5 चमचे घालायचा आणि छान मिक्स करून घ्यायचे. मसालेसुद्धा आपले छान वाटणासोबत मिक्स करून घ्यायचे आणि तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून आपल्याला एक 2 मिनटं वाफ काढायची आहे. त्यामुळे मसाले छान शिजतील आणि आपल्या वाटणाला छान तेलसुद्धा सुटेल. तर कोथिंबीर घातल्यानंतर छान मिक्स करून घेतलं मी आणि झाकण ठेवून त्याला एक 2 मिनटं वाफ काढली. एक 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला रंग किती सुरेख आला आहे आणि कडेने तेलसुद्धा सुटलेलं आहे. मग याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेले सांडगे घालायचे. सांडग्यातलं पाणी काढून टाकायचं नाही आहे, पाण्यासोबतच सगळे सांडगे घालायचे. त्यामुळे पाणी जर काढून टाकलं तर सांडग्यांची सगळी चव त्या पाण्यामध्ये निघून जाते. त्यामुळे पाणी फेकून द्यायचं नाही, ते पाणी सगळं भाजीतच घालायचं आहे. आणि मग शेवटी चवीपुरतं मीठ घालायचं आणि हलवून 2 मिनटं आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. आपली भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण अगोदर सांडगे शिजवून घेतले होते, त्यामुळे आपली झटपटीत अशी सांडग्याची भाजी तयार होईल. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजीला छान रंगसुद्धा आलेला आहे आणि आपली सांडग्याची रस्सा भाजी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.